नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटणाच्या भाजीची एक नवीन रेसिपी शेअर करणार आहेत. लाल रश्श्यातलं मटण आज आपण बनवणार आहोत. ही भाजी खायलाही टेस्टी लागते, तसेच नॉनव्हेज प्रेमींना तर मटण म्हटलं तर कुठल्याही रश्श्यातलं चालतं आणि करायलाही सोपी आहे आणि जास्त वेळही आपल्याला लागत नाही. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत तर खायला नॉनव्हेज हे खूपच छान लागतं. तर आज आपण मस्त अशी लाल वाटणाची भाजी बनवणार आहोत. मस्त असे भाजीला रस्सा झालेला आहे आणि तरीही छान आलेली आहे. बघा किती छान दिसत आहे ना. याच भाजीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तुम्ही ही रेसिपी पाहून म्हणाल की करायलाही खरंच खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. ते आता आपण बॉईल करून घेणार आहोत. बॉईल करण्यासाठी या ठिकाणी मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतला आहे, आलं किसून घेतला आहे आणि लसूणही किसून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण कुकरमध्ये मटण बॉईल करत आहोत, त्यामुळे या दोन चमचे मी तेल घालून घेत आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा, लसूण आणि आलं घालून घेणार आहोत. कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे. असं केल्याने आपल्या मटणाला टेस्टही छान येते आणि आपण जे सूप बनवतो तेही टेस्टी लागतं. आलं लसूणही घालून घेत आहे आणि हे आपण दोन ते तीन मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. दोन ते तीन मिनिटात आपलं हे परतलं गेलं आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊ. त्यानंतर हळद घालून मिक्स करून घेऊ आणि लगेचच आपण यामध्ये मटण घालून घेणार आहोत. ही प्रोसिजर केल्याने आपण मटणापासून जे सूप बनवतो ते खूप टेस्टी होतं आणि मटणालाही एक चव येते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने मटण हे बॉईल नक्की करा. मटण घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाच ते सात मिनटं आपल्याला तेलामध्ये मटण हे परतवायचं आहे. यामध्ये मी एक चमचा मीठही घातलेला आहे, जेणेकरून आपल्या सूपला टेस्टही छान येईल. आता आपण पाच ते सात मिनटं मस्त असं मटण तेलामध्ये परतवून घेऊ. गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि मटण हे परतवायचं आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून तेलामध्ये मटण हे छान शिजल्या जाईल. बघा, मटण हे मस्त असं तेलामध्ये शिजल्या गेलेलं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये मटण आपल्याला व्यवस्थितच परतवायचं आहे, नाहीतर मटण हे खायला थोडं अळणी लागतं. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. मटण शिजेल आणि आपलं सूप तयार होईल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी हे तुम्ही तुमच्या याच्यानुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला सूप जास्त हवं असेल तर थोडं पाणी जास्त घाला. त्यानंतर आपण मटण दोन ते तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहोत. मटण हे व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे. त्यानंतर आपण भाजीसाठी मसाला करून घेणार आहोत. या ठिकाणी मी खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. खोबरं आपल्याला ते घालून परतवून घ्यायचं आहे. मस्त असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटात आपलं खोबरं हे व्यवस्थित भाजल्या जातं. अगदी गावरान पद्धतीने मटण मी तुम्हाला आज सांग बनवायचं कसं ते सांगत आहे आणि हे मटण खायलाही खूप टेस्टी लागतं. त्यानंतर आपण लगेचच कांदाही भाजून घेत आहोत. कांदाही आपल्याला ब्राऊन रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटात आपला कांदा हा व्यवस्थित भाजला जातो. आपला कांदा हा भाजून तयार झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊ. त्यानंतर आपण तव्यावर हिरवी मिरचीही भाजून घेणार आहोत आणि कोथिंबीरही मी यामध्ये घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर मिरची भाजून घेतली तर मिरचीचा चरका हा लागत नाही आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीने आपल्या मटणाला चवही छान येते आणि रंगही छान येतो. त्यानंतर या ठिकाणी मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. बारीक पेस्ट आपल्याला पाणी घालून वाटायची आहे. यामध्ये मी एक टोमॅटोही घातलेला आहे. टोमॅटोनेही आपली ग्रेव्ही छान होते. त्याच्याने एक छोटा टोमॅटो घालून मी मिक्सरला पाणी घालून पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेत आहे. मटण करत आहोत त्यामुळे तेलही आपल्याला थोडं जास्तच घालायचं आहे. तेलामध्ये आपण मसाला घालून घेऊ आणि मसाला हा आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे.
पाच ते सात मिनिटात आपला मसाला हा छान परतला जातो. जर तुमचा मसाला हा परतवताना जर पातेल्याला चिटकत असेल किंवा जळत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी घालू शकता. अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालून मसाला हा परतवत राहायचा आहे, जेणेकरून तो जळणार नाही. भाजीला थिकनेस छान यावा यासाठी या ठिकाणी मी दोन चमचे बाजरीचं पीठ घातलेलं आहे. बाजरीचं पीठ घातल्याने भाजीच्या रस्स्याला एक टेस्ट खूप छान येते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्ही कधी पीठ घालत नसाल तर बाजरीचं पीठ घालून तुम्ही मसाला हा परतवून घ्या. बघा तुमचा रस्सा हा खूप टेस्टी बनेल. बघा आपल्याला तेलही छान सुटलेलं आहे. मस्त असा मसाला आपला परतला गेला आहे. आपला मसाला हा थोडासा पातेल्याला चिटकत आहे, त्यामुळे या ठिकाणी मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक चमचा धनाजिरा पावडर, दीड चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अडीच चमचे मी चिक मटन मसाला घातलेला आहे. हे सर्व मसाले घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाव चमचा हळदही घातलेली आहे. आपला मसाला हा पातेल्याला चिटकत आहे, त्यामुळे या ठिकाणी मी गरम पाणी घातलेला आहे. एव्हरेस्टचा मसाला या ठिकाणी मी वापरलेला आहे. थोडंसं पाणी घालून मसाला मी व्यवस्थित परतवून घेत आहे, जेणेकरून आपला मसाला हा जळणार नाही. ही प्रोसिजर आपल्याला पाच ते सात मिनिटं करायची आहे. मसाला तुम्ही जेवढा छान परतवाल तेवढी तुमची भाजी ही टेस्टी बनते आणि तुमच्या भाजीला तरीही खूप छान येते. आपलं मटणही बॉईल झालेलं आहे. तीन शिट्ट्या घेतल्या होत्या मी. मस्त असं मटण आपलं शिजल्या गेलेलं आहे. आता आपण मटण यामध्ये घालून घेणार आहोत. बघा आपला मसाला किती छान परतला आहे, रंगही किती छान आलेला आहे. या ठिकाणी मी मटण घालून घेत आहे. मटण आपल्याला मसाल्यामध्ये मस्त असं पाच ते सात मिनिटं परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेलामध्ये छान असं परतवत राहायचं आहे. आपलं मटण हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून तेलामध्ये मसाल्यामध्ये छान असं मटण पाच मिनिटं वाफ काढून घेऊ, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील. पाच मिनिटांनंतर मी परत एकदा मिक्स करून घेत आहे. मस्त असं मसाल्यामध्ये मटण हे परतल्या गेलेलं आहे.
यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. लक्षात ठेवा, आपण बॉईल करतानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला चवीनुसारच मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये मटणाचं सूप घालून घेणार आहोत. ग्रेव्ही किती पातळ ठेवायची किंवा घट्ट ठेवायची हे तुमच्यावर आहे. जर तुम्ही भाकरीसोबत खायला मटण बनवत असाल तर ग्रेव्ही ही थोडी पातळच करा. पा सूपचं पाणी जर कमी पडलं असेल तर तुम्ही वरनं थोडं गरम पाणीही घालू शकता. आता आपण झाकण ठेवून भाजीला पाच ते सात मिनिटं छान अशी उकळून घेऊ. झाकण ठेवून आपण भाजीला एक उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील. बघा, सात मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. सर्व मसालेही एकजीव झालेले आहे. ग्रेव्हीही छान झालेली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर आपण गॅस बंद करून देणार आहोत. बघा किती छान असं तेलाचा तवंग आलेला आहे. मस्त अशी तरी आपल्या मटणाच्या भाजीला आलेली आहे. अशा प्रकारे जर वाटण करून तुम्ही मटण बनवलं तर तुमची भाजी ही खूप टेस्टी बनेल. लाल मसाल्याच्या वाटणातलं मटणची ग्रेव्ही आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तसेच जर तुम्हाला काळ्या वाटण्याच्या मस वाटणाच्या मसाल्याची जर ग्रेव्ही पाहायची असेल तर तोही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. काळ्या मसाल्याचं मटण तेही तुम्ही बघू शकता. बघा किती छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. मस्त अशी आपली मटणाची ग्रेव्ही तयार झालेली आहे. मटणही छान शिजल्या गेलेलं आहे. बघूनच खावंसं वाटत आहे. जे नॉनव्हेज प्रेमी आहे त्यांच्या तोंडाला तर पाणी सुटलं असेल. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. हॉटेलला जायची गरजच नाही. मस्त अशी आपली घरच्या घरी मटन करीही तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला भेटतील, नॉनव्हेजच्याही नवीन रेसिपी बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.